माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी कोठेकर योगिता. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक काना आणि एक मात्रा असणारी बाराखडीचे वाचन करणार आहोत आणि त्यावरील शब्दही पाहणार आहोत. जेव्हा असं स्वरचिन्ह अक्षरापुढे येतं तेव्हा को असं म्हटलं जातं. चला तर अशा ओकार बाराखडीचे आज आपण वाचन करूया. कला एक काना एक मात्रा को, खो. गला एक काना एक मात्रा गो, घो. चो, छो. जला एक काना एक मात्रा जो, झो. टला एक काना एक मात्रा टो, ठो. डो, धो. नो. टला एक काना एक मात्रा तो, थो. दो, धो. नो. ओ, फो, पो, भो. मो, यो, रो, लो, वो, शो, शो, सो, हो, ळो, शो, आणि ज्ञ. चला, बाराखडी वाचली, आता आपण यावरील शब्दांचे वाचन करूया. शब्दही माझ्या पाठीमागे म्हणायचे. कोण, खोल, गोष्ट, घोट, चोर, छोले, जोर, झोका, तोड, थोडे, दोन, धोका, नोटा, पोट, फोड, बोल, भोळा, मोळी, योजना, रोल, लोरी, वोट, शोभा, सोबत, ओढा, ओठ, कोण, कोय, गोठा, गोरा, लोभी, कोनाडा, होकार, खोलगट, गोकर्ण, सोनार, पोते, पोरका, घोळका, गोधडी, चोमडा, छोकरा, जोकर, रोज रोज, कोल्हापूर, सोलापूर, होकायंत्र, पोळपाट, सोलकढी, मोटार, सोपान, पोशाख, कोळसा, मोगरा, भोवरा, खोकला, दोडका, झोपाळा, घोटाळा, पोवाडा, गोमाता, झोपडी, फोडणी, टोपली, मोहरा, पोपटी, पोलाद, गोसावी, सोनाली, खोबरे, लोणचे, रोपटे, गोरक्ष.
तर मुलांनो, हे सर्व शब्द तुम्ही वाचनाचा सराव करायचा आहे आणि वाचनाचा सराव झाल्यानंतर तुम्ही या व्हिडिओचा आवाज बंद करायचा आहे आणि परत ते शब्द तुमच्या आईवडिलांना वाचून दाखवायचं आहे आणि बरोबर आहे की नाही ते तपासायचे. धन्यवाद.